रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज नागरगोजे. आज कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती आहे आणि या कर्मवीर भाऊराव पाटलांचं कार्य या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं आहे, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आहे. गोरगरिबांची लेकरं शिकावं म्हणून त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि कितीतरी हजारो लाखो विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. परंतु जी रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांनी गोरगरिबांच्या मुलासाठी म्हणून काढली, तीच संस्था काही धनगांड्या लोकांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला आणि गिळलेलीच आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी कुठल्या पक्षासाठी संस्था काढलेली नसून ही संस्था गोरगरिबांच्या मुलांसाठी काढलेली संस्था आज एका विशिष्ट पक्षाने ही ताब्यात घेतलेली आहे. त्यांच्याच पक्षाचे सगळे पदाधिकारी त्याच्यावरती आहेत आणि या रयतच्या शिक्षकांना स्वतःचा प्रचार करायला लावतात. अशा प्रकारची दुःखद घटना या रयत शिक्षण संस्थेमध्ये आहे. म्हणून कर्मवीर भाऊराव पाटलांची ही संस्था वाचावी म्हणून आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी रयत शिक्षण संस्था वाचवा कृती समिती तयार करून रयत शिक्षण संस्थेवरती ही जी बोगस बॉडी असलेली लादली गेलेली आहे, ज्यांनी ही संस्था गिळंकृत केली त्यांच्या ताब्यातून ही संस्था काढून महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात दिली पाहिजे, असा संकल्प करतोय.